ए, तू लय दिवसाची म्हणून लागली ना नथ करायची नथ करायची नथ करायची. हां, चल घे नथ. इतक्या दिवसाची आत्ता आणली का? हा, आता घालते आता घालते आणि दारात जाऊन उभी राहते. घाल घाल, दारात जाऊन उभी राह का पत्रावर जाऊन उभी राह, आता मला काय करायचं नाही. लय नथ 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 नथ, चपट नाक नाही उगा आपलं नथ पाहिजे नथ पाहिजे करू लागली. मला म्हणता चपट नाक, तुमचं नाक लय धरधरे का? नाक तरी दिसते का त्या मिशात? हा, एवढ्याला मिशा तुमच्या त्या नुसत्या डिवऱ्या मिशा. नथ दाखव नाही तर काही दाखव, मी जरा आराम करतो आता. आराम मग करा. हा, त्या म्हशीला पाणी पाजायचं राहिलं, खाया टाकायचं राहिलं. गोठ्यात नुसती पायापासून हॅ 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 करा लागली. बरं बरं, गोठ्यात ती म्हैस आणि घरात ही म्हैस. काय म्हणले? काय नाही काय नाही, पळा पळा. दाखवतो सगळ्या नाकातली नथ. काय काकी, काय चाललंय? झालं का जेवण? हो माय, झालं जेवण. अहो, नाकच लय गदगद करायला हो. होते एखाद्या वेळेस सर्दी झाली की होते, नाक गदगद करते. बरं बरं, जाते काकी. हा, मग जरा लयच काम आहे, चक्कीहून दळण आणायचं, किराणा आणायचा, धुणं धुवायचं राहिलं. इन तर विचारलं नाही काकी नथ कवा केली ते. काय काकी, आज लवकर दरवाजात उभ्या, लवकर काम आटपले का नो? हो माय, लवकर काम आटपले, लवकर झाला आज. जरा डोकं दुखायलं, नाकं लगे असं सरसर म्हणजे असं वळा लागलं हो माय. आता पावसाळा सुरू झाला ना, आता सर्दी होते तसं. हा, पावसाळा सुरू झाला की पाण्यात बदल पडते, नवीन पाणी जुनं पाणी एक होते, पाण्यात बदल पडला की सर्दी होते, करते नाक वळवळ वळवळ सळसळ. हो ना माय, लयच नाक खाजवा लागलं, म्हणजे असं वळवळ करायला. गोळ्या गिळ्या घे माय, येते मी, शाळा जायचा टाइम झाला. हिनं नाही विचारलं, ही तशीच गेली. हा माय, काय न दिसू काय बायाले, बाया बी लयशेत ना. अहो काकी, काऊन उभे राहिल्या? येडीत राहिली माय, सर्दीनं जरा नाक वळवळ करायला, लयच नाक खाजवायला, हा म्हणून राहिली. हो माय, मला सर्दी झाली, लय सर्दी झाली. सर्दीने डोकं दुखायला, नाक वळवळ बी करायला, असं अंगाचं कणकण कणकण करायला, असं वाटायला अंगावर दोन तीन गोदडे घेऊन झोपून जावं. म्हणलं जराशी पत्ती द्या नुसती, दोन चमचे चहाची पत्ती. माय पत्ती तर नाही व. काकी, कालच तुम्ही पावशेराचा पुडा आणला आणि माय देखता, कालच आणला ना तुम्ही. तर आपण मी मिठाच्या थैल्याने आली तेव्हा साखरे आणला तीन किलो, पत्तीचा पुडा आणला, मोठाचा मोठा आणला पावशेराचा. आजची आणलेली पत्ती घ्या ना ते, पण आज माया नाकात घातली माया नथनी तर तिला दिसेना ती. हां, ते विचारा ना की कवा आणली नथनी, कवा केली नथनी. पावशेराचा पुडा आणला होता, पण काय झालंय का लय मोठे पाहुणे आले ते आमच्याकडे पत्तीच नाही राहिली. बरं बरं बरं, जाऊ दे माय, जा तुम्ही. त्या बाय झालं तरी काय? हा, एक बाई मला विचारा ना की नथ कवा केली, नथ कवा केली. काकी, झालं का जेवण? झालं माय, झालं, आत्ताच झालं. हो झालं जेवण झालं, हात धुतला आणि बाहेरच येऊन थांबले.
काय केली भाजी? काय भाजीचं रोजच कर म्हणजे गरण असते, काय करावं काय मेळ लागत नाही. हे बुवा उडदाची डाळ खात नाही, मुगाची डाळ खात नाही, हरभऱ्याची डाळ खात नाही, बेसन खात नाही, आलूची भाजी खात नाही, भेंडीची भाजी खात नाही, कढी खात नाही. या बुवाचं लयच असते माय, काय करावं तेच मेळ लागत नाही. हां, फक्त फोडणीचं वरण आवडते बाई तेवढं, दोडक्याची भाजी आवडते, कलंगडाची भाजी आवडते, हो बाकी नाही आवडत. अहो सर्दी झाली, नाक लय वळवळ करायला. हां लयच वळवळ करायला नाक पाठपासून, मग दाढी जरासं उभी राहिली. काय नाही, गरम कपडा घ्यायचा आणि शेकायचं. हां नाकाला शेकायचं जरासं. हो ना, नाकाला शेकणंच भागे, नाक लयच वळवळ करायला नाक. हो आणि सर्दी झाली की मा नाकच लय वळवळ करते, नाक लयच वळवळ करते, लयच वळवळ करते नाक मा. नाही सर्दीनं होते तसं. हो कुठं चालली होती? माझ्या दिवशी दोन तीन नव्या साड्या आणल्या, त्याच्यावर ब्लाऊज टाकले होते शिवायला. हां मी म्हणलं झाले का नाही टेलर बाईकडे पाहा म्हणलं, आणि झाले असतील तर घेऊन या म्हणलं. येते हो काकी. हो नाकाला जरा विक्स लावा. हो ना बाई, नाकाला काय लावा, काय विक्स लाव का नाकाले, का नाकाले झेंडू बम लावू? हा नाकाची लय आग होती बाई माया. हो ना, मला माझ्या नाकाला काही सहनच होत नाही. नाही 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 मा लय मन मला वास लय, माझ्या नाकाला लय लवकर वास येते कोणत्या गोष्टीचा. हां कोणी काय भाजी केली की लयच वास येते मला, बातच वास येते मला नाकाचा. हां हा तोंड फुगवाय काय झालं? अव कोणा पहाटपासून सात वाजतापासून जे अंगणात उभी राहिली तर संध्याकाळच्या चार वाजतो, पण एका बाई नाही विचारलं की तुम्ही नथनी केली का, कवा केली, केवढ्याची केली, नाकातली केली का. जे ते कोणी पत्ती मागाय, कोणी दळण दळाय चाललं, कोणी इकडे चाललं, कोणी तिकडे चाललं, पण कोणच नाही विचारलं. तुमच्या बायाचा हेच प्रॉब्लेम आहे, जरासं काय केलं की सगळ्या गावाला दाखवता. नाही विचार नाही विचार नाही नाही विचारतो ना. हा नाही विचारच लागते का? आपण कोणी विचारल्यावर आनंद होते, एखादी गोष्ट नवीन आणली कोणी विचारलं तर माणसाला गमते जरासं, करमते जरासं. लय पाय दुखायले, मी बसतो जरासं. बसा बसा, मी जरा वावराकडून चक्कर मारून येतो. काकी काय करायला? तुला दिसत नाही का बसली ते? काय करायला? हे नागर नागर हाणाली काय? अहो माय सरळ सांगा ना, म्या म्हणलं माया संग येतं का सोनाराच्या दुकानात? मी नाही येत, माहेरीच पाय दुखा लागले. असं दोन चार किलो सोनं आणायचं सोनार दुकानातून? अहो काकी दोन चार किलो नाही, म्या म्हणलं नाकातली. अहो मा तुम्ही नाकातली का केली? हा आत्ता आली गाडी पटरीवर. हे जर पायटे विचारलं असतं तर सात घंटे मला बरं रस्त्यावर उभं राहायचं काय काम पडलं असतं का? हा सकाळी चालली काय नाही. हा नऊ हजाराची म्हणलं. हा पाणी खडा कसा आहे, कशी चमचम चमका लागली. हा लयच मला नाकातली तर लयच आवडती बाई, मला नक्कीच करायची, मला कोल्हापुरी करायची म्हणजे करायचीच. हां सक्रातील करायची, सक्रातील झालं नाही, वटपौर्णिमा करायची, वटपौर्णिमा झाली नाही, दिवाळी करायची, दिवाळी झाली नाही, भाऊबीज करा म्हणलं, भाऊबीज झाली नाही, माहेरा गेली तशीच गेली, पण मग त्याच्या मागे टुमणं लाव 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 बाई केली बाई काय नाही. चहा करते, बस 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 ना. नका चहा नका, येत असाल तर मग सांगा, मी जरा तयारी करते. जाऊ ना जाऊ ना माहीत पाच वाजता जाऊ जाऊ मग जाऊ. बरं बरं मी मग तयारी करते.
काकी नाकातली केली म्हणा. हो ना माय, केली नाकातली, नऊ हजार लागले म्हणलं. हां, त्यानं आणली लय, त्याच्यामुळे तुम्ही लावू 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 लावू. हां, त्यानं आणली माय. कोण म्हणे? आता रंजना सांगू लागली, रंजना म्हणे काकी नाकातली केली म्हणे. हा, म्हणजे असं सोनाच्या घरी, मग काकीच्या घरी गेली म्हणे मी, पाय तिथं काकीच्या कान नाकात दिसली म्हणे नाकातली. हां काकी नाकातली केली म्हणा. हो ना माय, चांगली नऊ हजाराची केली. हो काकी नाकातली केली म्हणा. माय चांगली नऊ हजाराची केली. हां, आता मोठ्या सगळ्या विचार यायला लागल्या. हो, सकाळी विचारलं असतं तर वाटच्या सात वाजतापासून पाच चार वाजता अंगणात उभी राहील, पण कोण नाही विचारलं. बसा बसा, तुम्हाला सगळ्या चहा करते, बसा. माई लयच हौस होती माय नाकातली करायची, मला लयच आवडते माय नाकातली. काकी तुमचं ते नाक वळवळ त्याच्यामध्ये कोणाला कोण पाहिजे तुम्ही पण ना बाई लयच बाया पण लयच खराब असतात.